दुसऱ्या बायकोने नवऱ्याचा जीव घेतल्याची घटना घडलेली आहे आणि वटपौर्णिमेच्या रात्रीच साडे अकरा वाजताच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. डोक्यावर कुऱ्हाडीनं वार करत दुसऱ्या पत्नीनं पतीची हत्या केलेली आहे. तसंच हल्ल्यात अनिल लोखंडे यांचा जागीच मृत्यू झाला. सांगलीच्या कुपवाड प्रकाशनगर मधली ही खळबळजनक घटना आपण पाहतोय. आपण पाहतोय ही हत्या करण्यात आलेली आहे आणि या हल्ल्यामध्ये पती अनिल यांचा जागीच मृत्यू झालाय. दीपक चव्हाण आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. दीपक, काय माहिती आहे आणि काय कारण सांगितलं जात आहे एवढ्या विकोपाची भूमिका घेण्याचं?
नक्कीच पंधरा दिवसापूर्वीच आरोपी राधिका यांचं अनिल लोखंडे यांच्याशी लग्न झालं होतं. काही दिवसापूर्वी अनिल लोखंडे आणि राधिका यांच्यामध्ये सातत्यानं भांडणाचा प्रकार होत होता. यातूनच राधिकाने वटपौर्णिमेचा वटपौर्णिमा साजरी केली आणि मग त्याच रात्री अनिल म्हणजे आपल्या पतीवर कुऱ्हाडीनं घाव घालून या पतीची हत्या केलेली आहे. याचा याचं मुख्य कारण अजून तरी समोर आलं नसलं तरी हा घरगुती आणि नवरा बायकोच्या भांडणातील हा प्रकार असल्याचं प्राथमिक सांगितलं जात आहे. या प्रकरणी राधिका इंगळे म्हणजे आरोपी कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी अटक केलेली आहे.
नक्कीच नक्कीच पण भांडणाचं नेमकं कारण काय आहे संदीप? कारण नुकतंच लग्न झालं होतं, तेही दुसरं लग्न केलं होतं आणि अचानक या सगळ्याचं कारण काय?
नक्कीच प्राथमिक माहिती अशी आहे की शारीरिक संबंधात नकार दिल्यामुळे त्यांच्यात वाद होत होते आणि शारीरिक संबंधाच्या मागणीमुळे ती महिला त्रस्त झाली होती अशी एक माहिती समोर येते. मात्र याबाबत स्पष्टता अद्याप समोर आलेली नाही.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय सांगलीतली ही घटना. दुसऱ्या पत्नीनं आपल्या पतीच्या डोक्यात वार केलेला आहे आणि या घटनेमध्ये पतीचा मृत्यू झालेला आहे. डोक्यावर कुऱ्हाडीनं वार करून पत्नीनं पतीची हत्या केलेली आहे. सांगलीतली ही घटना आपण पाहतोय. वटपौर्णिमेच्या दिवशीच रात्रीच्या सुमारास या दुसऱ्या पत्नीनं आपल्या पतीची हत्या केली आहे.